बनसोड तुमचं स्वागत करतो माझ्या जोतिबा बनसोड या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बेरीज बेरीज कशी करायची हे बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त प्रकारे शेअर करा. जे विद्यार्थी पहिली पासून तर बारावी पर्यंत आहेत, शिकत आहेत, अशा विद्यार्थ्यांना जर बेरीज नाही येत असेल तर त्यांनी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण आता एकदम शॉर्ट ट्रिक्स नुसार बेरीज कशी करायची हे आता बघणार आहोत. तर चला बघू आपण बेरीज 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 कशी करायची. तर पहिला उदाहरण आहे आपल्याकडे तीन अधिक एक, तीन आणि एक चार. याने जर तुम्हाला असं नाही आला करता तर वरची संख्या तीन आहे तर आपण पहिले तीन लाईन मारून घ्यायची, ठीक आहे ना. मग हा एक आहे, हा ऍड करायचा म्हणजे इथंच ऍड करायचा. त्याच्यानंतर हे नोपून घ्यायचा, एक दोन तीन चार, किती झाले चार, उत्तर आलं चार. आणि नंतर बघणार आहोत आपण पाच अधिक सहा, पाच प्लस सहा. बघू आपण हे वरची संख्या आपण आणखी लाईन मारून घेऊ, एक दोन तीन चार पाच, ठीक आहे. त्याच्यानंतर सहा, एक दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे. हे आपण पहिले पाच लाईन मारला, त्याच्यानंतर सहा, मग यांना आपण पूर्ण गिणून घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, उत्तर आला अकरा. याने हे एक संख्या आणि दुसरी संख्या यांना एकत्रित करायच्या, त्याच्यानंतर जे उत्तर येते ते राहते बेरीज. याने एकत्रित करण्याचे काम ही बेरीज करते. नंतरच्या उदाहरण मध्ये बघू आपण दोन अधिक सहा, दोन प्लस सहा, तर बघू आपण हे एक आणि दोन, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण सहा लाईन मारून घ्यायची, एक दोन तीन चार पाच सहा, तर एक आपण पूर्ण नोपून घ्यायची याला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, सहा न दोन किती झाले आठ, उत्तर आला आठ.
त्याच्यानंतर आणखी एक उदाहरण घेऊ बघू आपण. म्हणजे बेरीज म्हणजे एकत्रित करण्याचे काम करते. तर हे जसे चार हे जसे चार आहेत ना, आणखी आपण इथं सहा केला तर आपण अगोदर सहा चार लाईन मारून घ्यायची, एक दोन तीन चार, ठीक आहे. त्यानंतर सहा लाईन मारून घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा. मग यांना एकत्रित मोपून घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. उत्तर आला दहा. मित्रांनो एकत्रित करणे एकदम शॉर्ट ट्रिक्स नुसार आणि समजेल अशा पद्धतीचे आपले आपल्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ घेत राहतो. आणखी एक उदाहरण घेऊ आपण, तीन प्लस दोन. पहिले तीन लाईन मारून घ्यायची, एक दोन तीन. त्यानंतर दोन लाईन मारून घ्यायची, एक दोन, एक दोन तीन चार पाच. उत्तर आला पाच. आणखी घेऊ पाच प्लस तीन, पाच प्लस तीन. तर अगोदर आणखी पाच लाईन मारून घ्यायचे, एक दोन तीन चार पाच. त्यानंतर तीन लाईन मारून घ्यायचे, एक दोन तीन. मग यांना एकत्रित मोपून घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. उत्तर आला आठ. मित्रांनो आणखी एक उदाहरण घेऊ आपण, आठ प्लस तीन. अगोदर आठ लाईन मारून घ्यायची आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. त्यानंतर तीन लाईन मारून घ्यायचे, एक दोन तीन. यांना एकत्रित मोपायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. आठ आणि तीन अकरा. उत्तर आला अकरा. मित्रांनो आणखी एक उदाहरण घेऊ आपण, तीन अधिक तीन प्लस तीन लाईन मारून घ्यायची, एक दोन तीन, ठीक आहे. त्याच्यानंतर आणखी तीन लाईन मारून घ्यायची. अगोदरची वरची वाली संख्या घ्यायची, त्यानंतर खालची वाली संख्या घ्यायची, नंतर आहे तीन, एक दोन तीन. आता आपण याला एकत्रित करायचे, म्हणजे एकत्रित केला तर त्याच्या उत्तर निघते, त्याला म्हणतात बेरीज. तर किती आहेत लाईनी बघून घेऊ आपण, एक दोन तीन चार पाच सहा. उत्तर आला सहा.
आणखी एक उदाहरण घेऊ विद्यार्थी मित्रांनो, तर आठ प्लस सात याने आठ लाईन मारून घ्यायची, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. त्यानंतर सात लाईन मारून घ्यायची, एक दोन तीन चार पाच सहा सात. आपण याला एकत्रित मोपून घ्यायचे मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, उत्तर आला चौदा. आणखी एक उदाहरण घेऊ विद्यार्थी मित्रांनो, आठ प्लस दोन, आठ लाईन मारून घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आणखी दोन, एक दोन, आपण याला एकत्रित मोपून घ्यायचे मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, उत्तर आला दहा. आपण एक अंकी संख्याचे घेतले. आता याच्यानंतर आपण वजाबाकी, गुणाकार, भागाकार एकदम शॉर्ट ट्रिक्स नुसार घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त प्रकारे शेअर करा. धन्यवाद.